सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्य समान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यात सतरा ते एकोणीस मे या कालावधीत फोंडा इथं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पंधराशेहून अधिक साधक, धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर विविध संत महंत आणि महनीय व्यक्ती देखील उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक, सद्गुरू सत्यवान कदम आणि विवेक पंडित यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी राजेंद्र पाटील उपस्थित होते. पाहुयात.
परिषदेचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे गोव्यामध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन सतरा, अठरा, एकोणीस मे रोजी असे तीन दिवसांचं केलेलं आहे. या शंखनाद महोत्सवासाठी केवळ भारतातूनच नाही तर जगभरातून असे एकूण पंचवीस हजारपेक्षा जास्त महनीय व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. पंचवीस हजार जणांचं रजिस्ट्रेशन या आत्ता या क्षणाला पूर्ण झालेलं आहे. हे पंचवीस हजार जण निवासी असणार आहेत, म्हणजे सोळा तारखेला रात्री येतील, सतरा, अठरा, एकोणीस तिन्ही दिवस तिथे राहतील. त्याच्यामध्ये अनेक महनीय महनीय व्यक्तींमध्ये महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थित राहत आहेत, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे उपस्थित राहत आहेत, आपल्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आणि इथले अनेक मंत्री जसे नितेशजी राणे उपस्थित राहत आहेत, रवींद्रजी चव्हाण उपस्थित राहत आहेत, पंकजाताई मुंडे उपस्थित राहत आहेत, त्याचबरोबर भरतशेठ गोगावले उपस्थित राहत आहेत आणि याबरोबर अनेक अनेक संत या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. याच्यामध्ये विशेष करून श्री श्री रविशंकरजी, गुरुदेव श्री श्री रविशंकरजी जी आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक आहेत, त्याचबरोबर योगऋषी रामदेव बाबा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज तसंच पूज्य महंत रवींद्रपुरीजी महाराज हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये दोन महत्त्वाचे गोष्टी होणार आहेत. एक म्हणजे संत महासभेचं आयोजन केलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये अनेक संतांचं मार्गदर्शन होईल आणि शेवटच्या दिवशी महाधन्वंतरी याग त्या ठिकाणी होणार आहे. या महाधन्वंतरी यागाचं म्हणजे संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी हा महाधन्वंतरी याग त्या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमाचा उद्देश मुळात जो आहे की सनातन राष्ट्राचा उद्घोष या सनातन राष्ट्राच्या उद्घोषासाठी हा गोव्यामध्ये तीन दिवसाचा कार्यक्रम भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. माननीय प्रमोद सावंतजी जे गोवा राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तर त्यांचा या कार्यक्रमामध्ये पुढाकार आहे, त्या सगळ्यांचं स्वागत करतील. गोवा राज्याचं पूर्णतः सहकार्य या कार्यक्रमाला असणार आहे. जसं दादांनी सांगितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं पंधराशे जण उपस्थित आहेत, असेच पश्चिम महाराष्ट्रामधून जवळजवळ सा साडेसात हजार जण उपस्थित राहणार आहेत. मुंबई, ठाणे, रायगड या भागातून अडीच हजार जण उपस्थित राहणार आहेत. विदर्भातून येणार आहेत, कर्नाटकातून येणार आहेत, केरळमधून येणार आहेत. भारताच्या कानाकोपऱ्यातून या महोत्सवासाठी विविध महनीय व्यक्ती तीन दिवसासाठी उपस्थित असतील. या कार्यक्रमाचं आपण आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आणि आपल्या पत्र वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्याला योग्य ती प्रसिद्धी द्यावी असं आवाहन मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करतोय. अनेक या सना ह्याचं औचित्य मुळात आहे की सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. सनातन संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा त्र्याऐंशीवा वर्षाचा जन्मदिवस आहे. याचा औचित्य साधून हा सनातन राष्ट्र महो शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तर या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक पत्रकारांनी आम्हाला पूर्णतः सहकार्य केलेलं आहे. सनातन संस्थेच्या कार्याला योग्य प्रकारे प्रसिद्धी दिली आहे. तशीच प्रसिद्धी याही कार्यक्रमाला अधिकाधिक चांगल्या पद्धतीने आपण द्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. यानंतर.
जयती राष्ट्र, याचा अर्थ धर्मामुळे राष्ट्राचा विजय होतो अशा प्रकारचं घोषवाक्य आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये सनातन राष्ट्रासाठी रामराज्य संकल्प यज्ञ पण आपण करणार आहोत आणि त्याद्वारे एक कोटी नामजपाचं नामजप करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या संतांचं पण संतांच्या पादुका पण आपण ठेवणार आहोत. त्यामध्ये सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांचे जे गुरु आहेत ते म्हणजे भक्तराज महाराज यांच्या पादुकांचं पण आपलं दर्शन होणार आहे. त्याचबरोबर समर्थ रामदास स्वामी, सज्ज सज्जनगडाचे श्रीधर स्वामी, श्री कानिफनाथ स्वामी, परमपूज्य टेंबे स्वामी महाराज, समर्थ शिष्य कल्याण स्वामी, श्री साईबाबा, संत वेनाबाई, श्री सिद्धारूढ स्वामी, परमपूज्य गगनगिरी गगनगिरी महाराज, परमपूज्य गोंदवलेकर महाराज अशा प्रकारच्या दहाहून अधिक संतांच्या पादुकांचं दर्शन पण त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे.
तर अशा प्रकारे या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम पण आपण तिथे ठेवलेला आहे आणि या सगळ्याचा आध्यात्मिक लाभ येणाऱ्या सगळ्यांना होणार आहे.
एक चांगला कार्यक्रम हा शंखनाद महोत्सव फोंडा गोवा येथे आयोजित केला जातोय सनातन संस्थेतर्फे आणि अशा कार्यक्रमांची खूपच गरज आहे हिंदुत्वाच्या वाढीसाठी आणि हिंदुत्वाच्या वाढीमध्येच आपल्या देशाचं कल्याण आहे असं आम्ही मानतो आणि सर्व जाती धर्मांचं कल्याण आहे असंही आहे. हिंदुत्व हिंदुत्व कोणा कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, उलट सर्वांना बरोबर घेऊन जाणारं असं हिंदुत्व आहे, ते आम्हाला अभिप्रेत आहे. तर त्या दृष्टिकोनातनं मी इथे हजर राहिलो. दोन मुद्दे मला मांडायचे आहेत, ते म्हणजे या शंखनाद महोत्सवामध्ये हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री हे दोन पुरस्कार देण्यात येणार आहेत अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, जे सनातन धर्माची सेवा करतात, त्यासाठी कार्य करतात, झोकून देऊन कार्य करतात, अशा कार्यकर्त्यांना हे पुरस्कार दिले जातील. हिंदू राष्ट्ररत्न आणि सनातन धर्मश्री फक्त ज्यांना दिले जाणार त्यांची नावं त्यावेळेला जाहीर केली जातील प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये. त्यानंतर दुसरं एक सादरीकरण आहे लोककलेचे सादरीकरण आणि शिवकालीन शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन या महोत्सवामध्ये मांडण्यात येणार आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, जास्तीत जास्त संख्येने लोकांनी उपस्थित राहून, असं मी आवाहन सनातन संस्थेतर्फे सर्वांना करतो. धन्यवाद.